नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज सर्वात मोठ्या ठिकाणी घोषणा करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक पदभरतीबाबत मित्रांनो महत्त्वाची आनंदाची बातमी या ठिकाणी आपल्याला मिळाली पाहिजे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आज सर्वात महत्त्वाची मोठ्या ठिकाणी घोषणा आपल्याला करायची आहे आणि ही घोषणा मित्रांनो फक्त मी नाही तर सर्व विद्यार्थी करणार आहे. सर्व विद्यार्थ्यांना मित्रांनो आज या ठिकाणी ही मोठी घोषणा करायची आहे. कशा प्रकारे सविस्तर तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करतो. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करा, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हा आपला चॅनल ऑथेंटिक माहितीसाठी फेमस आहे आणि तुमच्यासोबत मित्रांनो वेळोवेळी या ठिकाणी हा चॅनल या ठिकाणी उभा आहे. हा एकमेव चॅनल आहे की जो तुम्हाला ठिकाणी सपोर्ट करत आहे तुमचा आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवकचं वेळापत्र आणण्यासाठी. तर बघा मित्रांनो, जास्त वेळ तुमचं मी घेणार नाही, डायरेक्ट मेन टॉपिक करतो येतो आणि डायरेक्ट मेन टॉपिक तुम्हाला ठिकाणी सांगतो. तर बघा मित्रांनो, खूप दिवस झाले, जवळजवळ मित्रांनो 3 महिन्याहून अधिक कालावधी ठिकाणी लोटला आहे, तरी अद्यापही मित्रांनो अजून आरोग्यसेवक, ग्रामसेवक आणि मित्रांनो आरोग्यसेविकाच्या ठिकाणी वेळापत्र आलेलं नाही आहे. आता मित्रांनो जर तुम्ही बघितलं तर आचारसंहिता ठिकाणी कोणत्याही क्षणी लागण्याची शक्यता असून निवडणूक प्रक्रियेत मित्रांनो तर ही भरती अडकली जाणार नाही अशी भीती विद्यार्थ्यांना ठिकाणी उपस्थित झाली आहे. आता मित्रांनो विद्यार्थ्यांना भीती आहे की निवडणूक प्रक्रियेमध्ये ही भरती ठिकाणी अडकू शकते. आता ह्यामध्ये मित्रांनो बघा कोणकोणत्या पदांची एक्झाम झाली नाही आहे. तर मित्रांनो आरोग्य विभागामध्ये कंत्राटी ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक असेल, आरोग्यसेविका, अंगणवाडी परिवेशिका या पदांची मित्रांनो अजून एक्झाम घेतली गेलेली नाही आहे. या पदांचं वेळापत्र आलं पाहिजे, ह्यासाठी आपल्याला पाठपुरावा करायचा आहे. आता मित्रांनो काय झालं तर त्यांनी आपल्याला काय सांगितलं तर विद्यार्थ्यांनी कॉल मोहीम केली होती, मागे आपण कॉल मोहीम राबवली होती, तर त्यांच्याकडून मित्रांनो आपल्याला उत्तर मिळालं की वेळापत्र तयार आहे, वेळापत्र तयार असं त्यांनी सांगितलं. आणि वेळापत्र मित्रांनो कधी प्रसिद्ध होईल त्यांनी सांगितलं बुधवार गुरुवारपर्यंत तुमचं ठिकाणी वेळापत्र प्रसिद्ध होईल असंही त्यांनी सांगितलेलं होतं. पण प्रत्यक्षामध्ये मित्रांनो बुधवारी तुमच्या ठिकाणी जे वेळापत्र त्या ठिकाणी आलेलं नाही आहे. आज मित्रांनो गुरुवार आहे, जर आज तुमच्या ठिकाणी वेळापत्र आलं तर ठीक, नाही आलं तर मित्रांनो उद्यापासून मित्रांनो किंवा आजपासूनच, उद्यापासून मित्रांनो म्हणजे काय उद्याची वाट बघायची नाही, डायरेक्ट आजपासून सुरू करायचं. कारण भरपूर विद्यार्थ्यांनी काल मला मेसेज केले, विद्यार्थी म्हणतात सर उद्याची वाट बघू नका, आजपासून सुरू करा. तर आज मित्रांनो मोठी घोषणा अशी की आजपासून आपण मित्रांनो पुन्हा एकदा कॉल मोहीम या ठिकाणी सुरू करत आहोत. यासाठी मित्रांनो तुम्हाला काय करायचे संपूर्ण तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करतो. तर बघा मित्रांनो, आज आपल्या सर्व विद्यार्थ्यांना मोठी घोषणा करायची, मोठी मित्रांनो ठिकाणी एक प्रतिज्ञा घ्यायची. आता प्रतिज्ञा कशी घ्यायची तर मित्रांनो आजपासून मित्रांनो प्रत्येक विद्यार्थ्यांनी ZPला मित्रांनो 3 नंबर तुम्हाला मी प्रोव्हाइड करतो. 3 नंबर कोणकोणते असतील तर बघा मित्रांनो, पहिला नंबर असेल जर तुम्ही बघितलं तर पहिला मित्रांनो ग्रामविकास मंत्री असेल गिरीश महाजन यांचा नंबर आहे. दुसरा नंबर मित्रांनो जर तुम्ही बघितला तर जे काही मित्रांनो पोपटराव देशमुख यांचा असेल. तिसरे मित्रांनो सचिव असतील त्यांचा नंबर आहे. आता हे नंबर तुम्हाला कुठे मिळतील तेही दाखवतो, संपूर्ण तुम्हाला माहिती सांगतो जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता तुम्हाला मी नंबर प्रोव्हाइड केला आहे. भरपूर विद्यार्थ्यांना नंबर मिळत नाही, भरपूर विद्यार्थी कमेंट करतात सर नंबर कुठे मिळतील. तर सर्वप्रथम मित्रांनो मोठी घोषणा आहे, मोठी प्रतिज्ञा तुम्हाला घ्यायची आहे. प्रतिज्ञा अशी घ्यायची मित्रांनो की आजपासून सर्व विद्यार्थ्यांनी मित्रांनो कमीत कमी या 3 नंबरवरती मित्रांनो कॉल करायची आणि 3 नंबरवरती कॉल करून विचारणा करायची सर ZPचं वेळापत्रक कधी येणार आहे, सर ZPचं वेळापत्रक का आलं नाही? सर ZPचं वेळापत्रक तयार होतं अशी माहिती मिळाली होती, कधी येईल? सर ZPचं वेळापत्रक आज येणार होतं, आलं नाही. सर ZPचं वेळापत्रक उद्या येणार आहे, येणार आहे की नाही? सर ZPची एक्झाम कधी होईल? सर आचारसंहिता लागणार आहे, एक्झाम होईल की नाही? सर आचारसंहितेमध्ये एक्झाम कॅन्सल केली जाईल का? सर एक्झाम होणार की नाही? जे तुम्हाला प्रश्न पडले ते सर्व प्रश्न मित्रांनो या 3 व्यक्तींना विचारायचे. आता हे 3 व्यक्तींचे नंबर तुम्हाला मी प्रोव्हाइड केले आहे. तुम्हाला टेलिग्राम चॅनलचे मित्रांनो हे नंबर मिळतील. कुठे मिळतील? टेलिग्राम चॅनलला. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे. सर्व विद्यार्थ्यांनी टेलिग्राम चॅनलच्या लिंकला क्लिक करायचे आहे. फ्रीमध्ये आपलं टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचं आहे. टेलिग्राम चॅनलचं नाव काय तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळते, तुम्ही ठिकाणी बघू शकता. हे मित्रांनो टेलिग्राम चॅनलचं नाव आहे. ठीक आहे, Pravin Ahire नावानं मित्रांनो टेलिग्राम चॅनल आहे, त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता भरपूर विद्यार्थी जॉईन झालेले आहेत. तुम्हाला मित्रांनो जॉईन व्हायचं आहे. अगोदर जॉईन झाल्याच्यानंतर मित्रांनो 6 फेब्रुवारीला हा मेसेज केला आहे. लक्षात घ्या, कधी 6 फेब्रुवारीला मित्रांनो हा मेसेज केला आहे. तुम्हाला मित्रांनो खाली सर्व मेसेज दिसतील. आजची डेट काय तुम्ही बघू शकता. तर आजच्या डेटचा मेसेज चेक करायचा नाही, डायरेक्ट वरती जायचे, वरती स्क्रोल करायचं, केल्याच्यानंतर 6 फेब्रुवारीला यायचे. 6 फेब्रुवारीला मित्रांनो हा मेसेज केला आहे. तर हा मेसेज तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे हा मेसेज आहे की ZP वेळापत्र लवकर येण्यासाठी आज आपल्याला प्रचंड प्रमाणामध्ये कॉल व SMS करायचे, कारण आता कोर्टाने पेसा केसबाबत पुढील तारीख दिली आहे आणि आता ग्रामविकास अधिकारी त्या तारखेची वाट पाहत बसतील तोपर्यंत आचारसंहिता लागते. त्यामुळे जर प्रत्येकाला वाटत असेल की परीक्षा लवकर व्हावी तर प्रत्येक विद्यार्थ्याने हा पूर्ण आठवडा मित्रांनो खाली दिलेल्या 3 नंबरवर कॉल व SMS करून विनंती करायची आहे. त्यावर त्यांच्यावर दबाव निर्माण होईल आणि वेळापत्र येईल. तर जसे की मित्रांनो मागील आपण जी मोहीम राबवली ती यशस्वी झाली होती, त्यांच्यावर दबाव निर्माण झालेला होता आणि त्यांनी मित्रांनो सांगितलं होतं की वेळापत्र येणार आहे, पण मित्रांनो त्यांनी जे सांगितलं त्यानुसार त्यांनी ॲक्शन घेतली नाही. तर आता पुन्हा एकदा आपल्याला ही मोहीम सुरू करायची आहे. मोहीम सुरू करण्याच्या वेळेस तुमचा सपोर्ट गरजेचं आहे. जर तुमचा सपोर्ट असेल तर फक्त कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की सर मी आज कॉल करणार आहे, सर माझा सपोर्ट आहे, फक्त हे दोनच वाक्य लिहून पाठवा. सर माझा सपोर्ट आहे, सर आमचा सपोर्ट तुम्हाला पूर्ण आहे, सर आम्ही तुम्हाला पूर्ण सपोर्ट करणार आहोत, फक्त एवढं लिहून पाठवा की सर माझा सपोर्ट आहे, सर मी आज या ठिकाणी कॉल करणार आहे. 3 नंबर दिले, कोणकोणते नंबर आहे? पहिला नंबर आहे गिरीश महाजन साहेबांचा नंबर आहे, दुसरा नंबर आहे पोपटराव देशमुख साहेबांचा, तिसरा नंबर आहे ग्रामविकास सचिवांचा. हा जो नंबर तुम्हाला दिसतो या ठिकाणी नंबर मित्रांनो हाईड केले आहे. का हाईड केले आहे? कारण मित्रांनो प्रायव्हसीमुळे हा नंबर या ठिकाणी मी हाईड केला आहे. हा नंबर तुम्हाला मी आपल्या टेलिग्राम चॅनल त्या ठिकाणी मित्रांनो पब्लिक केला आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो नंबर कॉपी करायचा आहे आणि तुमच्या मोबाईलवर मित्रांनो तुम्हाला फोन करायचा आहे. 3 व्यक्तींना फोन करायचे आहे प्रत्येक विद्यार्थ्याने. ज्या विद्यार्थ्यांना खरोखर वाटत असेल की वेळापत्र आलं पाहिजे तर त्यांनी फक्त कॉल करायचे या 3 व्यक्तींना आणि विचारणा करायची की सर वेळापत्र कधी येईल, सर ZPचं टाइमटेबल कधी येईल, सर वेळापत्र का आलं नाही, सर ZPच्या आचारसंहितेमध्ये वेळापत्र अटकणार का, सर एक्झाम होणार का, जे तुम्हाला प्रश्न पडले ते डायरेक्ट तुम्ही यांना विचारा. हे 3 व्यक्तींना मित्रांनो दररोज कॉल करायचे. किती दिवस मित्रांनो? 3 दिवस कॉल करायचे. आज आपला हा पहिला दिवस असेल मोहिमेचा, आज आपल्याला आणखीन कॉल करायचे. आज संध्याकाळपर्यंत वेळापत्र आलं पाहिजे, नाही आलं तर दुसरा दिवस असेल मित्रांनो उद्याचा, नंतर मित्रांनो आणखी तिसरा दिवस आहे, म्हणजेच 3 दिवस आपल्याला हे कॉल करायचे. हा पूर्ण आठवडा मित्रांनो आपल्याला कॉल करायचे आणि हे झाल्याच्यानंतर आपल्याला ट्विटरवर सुद्धा करायचं आहे. सर्वप्रथम मित्रांनो कॉल मोहीम राबवायची आहे. तर ही 3 नंबर तुम्हाला कुठे मिळतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक दिले. सर्व विद्यार्थ्यांनी टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्या लिंकला क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचे. त्या ठिकाणी गेल्याच्यानंतर तुम्हाला हे 3 नंबर मिळतील आणि हा मेसेज कुठे मिळेल तर 6 फेब्रुवारीची डेट चेक करायची. कधीची? 6 फेब्रुवारी डेट चेक करायची. त्या ठिकाणी तुम्हाला हा मेसेज मिळेल, त्यावर जायचे आणि मित्रांनो हे नंबर कॉपी करून घ्यायचे आणि कॉल करायचे प्रत्येक विद्यार्थ्याने. जे विद्यार्थी कॉल करणार असतील, खरोखर वाटत असेल की वेळापत्रक आलं पाहिजे, तर फक्त कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की सर मी कॉल करणार आहे. जे विद्यार्थी कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवतील सर मी कॉल करणार आहे किंवा सर माझा सपोर्ट आहे, त्या विद्यार्थ्यांना मी प्रत्येक विद्यार्थ्याचा रिप्लाय या ठिकाणी देणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला ठिकाणी मित्रांनो मी हार्ट मारणार आहे, प्रत्येक विद्यार्थ्याचे कमेंट मी वाचणार आहे. आणि मित्रांनो हे कॉल केल्याच्यानंतर तुम्हाला काय उत्तर मिळतं ही प्रत्येक विद्यार्थ्यांनी कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचे. कारण मागच्या वेळेस मित्रांनो भरपूर विद्यार्थ्यांनी कॉल केले आणि त्यांनी खरोखर मित्रांनो कॉल करून त्यांना जे उत्तर मिळालं होतं ते त्यांनी आपल्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये आलं. कोणताही व्हिडिओ, हाच व्हिडिओ नाही, आपल्या चॅनलवर भेट द्यायची, कोणताही व्हिडिओ बघायचे, कोणताही व्हिडिओ फक्त कमेंट करून या ठिकाणी मित्रांनो जायचे की त्यांच्याकडून तुम्हाला काय उत्तर मिळालं हे तुम्हाला फक्त कमेंट करून द्यायचे आणि सांगून चालले जायचे. मी तुमचं कमेंट वाचणार आहे, तुम्हाला हार्टसुद्धा देणार आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कळेल की कमेंट तुमचं मी रीड केलं आहे, तुमचं वाचलेलं आहे. आणि प्रत्येक मित्रांनो विद्यार्थ्यांनी जी माहिती आपल्याला शेअर केली असेल ती माहिती मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये विद्यार्थ्यांना सांगणार आहे की त्यांच्याकडून काय उत्तर मिळालं, आपल्या मोहिमेला कुठपर्यंत यश मिळालं, संपूर्ण मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त आज एवढंच लिहून पाठवा कमेंटमध्ये की सर माझा सपोर्ट आहे, सर मी आज आणखीन तुम्हाला, सर मी आज कॉल करणार आहे. फक्त एवढंच लिहून पाठवा, सर माझा सपोर्ट आहे, मी आज ह्या 3 नंबरवरती कॉल करणार आहे आणि हे नंबर मी तुम्हाला प्रोव्हाइड केले आहे. हे झाल्याच्यानंतर जर तुम्हाला शक्य झालं आणखी कॉल करायचे आहे तर काय करायचं आहे, प्रत्येक ZPची वेबसाईट आहे, ते ZPच्या वेबसाईटला भेट द्यायची, त्या ठिकाणी तुम्हाला हेल्पलाईन नंबर दिसतील, त्या हेल्पलाईन नंबरवर कॉल करायचे आणि त्यांना विचारणा करायची आहे. त्यांना जेव्हा तुम्ही विचारणा कराल, त्यांच्यावर जेव्हा दबाव निर्माण होईल तेव्हाच तुमचं वेळापत्र येईल, अन्यथा तुमचं वेळापत्र येणार नाही, आचारसंहिता लागून जाईल, तुमचे वेळापत्र येणार नाही, एक्झाम कॅन्सलसुद्धा केली जाईल. जर तुम्हाला वाटत असेल की एक्झाम कॅन्सल व्हायला नको किंवा वेळापत्र आलं पाहिजे तर हे काम तुम्हाला करायचं आहे. आज आपला पहिला दिवस आहे, मोहीम यशस्वी झालीच पाहिजे. आणि मित्रांनो भरपूर विद्यार्थ्यांनी कॉल करायचे आहे. कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला मी फक्त एवढंच लिहून पाठवायचं की सर माझा सपोर्ट आहे, मी आज कॉल करणार आहे. आणि मित्रांनो नंबरही तुम्हाला मी प्रोव्हाइड करून दिले, कारण तुमच्यासोबत आपला हा एकमेव चॅनल असा आहे की जो तुमच्यासोबत उभा आहे, तुमचा आज सपोर्ट करतो आहे. बाकी इतर तुम्हाला कोणीही सपोर्ट करणार नाही, पण माझा प्रयत्न आहे की विद्यार्थ्यांचं वेळापत्र आलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांचं एक्झाम झाली पाहिजे, ह्यासाठी मी प्रयत्न करत आहे. फक्त तुमचा सपोर्ट गरजेचं आहे. सपोर्ट असेल तर लिहून पाठवा सर माझा सपोर्ट आहे, आणि लिहून पाठवा की सर मी आज आणखीन कॉल करणार आहे. फक्त एवढंच लिहून पाठवा की सर मी आज आणखीन कॉल करणार आहे, सर माझा आणखीन सपोर्ट आहे. ठीक आहे. आणि विद्यार्थ्यांनो ह्या 3 नंबर तुम्हाला कॉल करायचं आहे, शक्य झालं तर हेल्पलाईन नंबर तुम्ही घ्या, वेबसाईटवर जा, त्या ठिकाणी तुम्हाला हेल्पलाईन नंबर मिळतील, ते हेल्पलाईन नंबर घ्या आणि त्यावर कॉल करा आणि विचारणा करा की ZPचं वेळापत्रक काय येत नाही आहे. आणि त्यांच्याकडून तुम्हाला जी माहिती मिळेल ती काय करायचं आहे, आपल्या व्हिडिओमध्ये यायचं आहे, आपल्या चॅनलला भेट द्यायची आहे, कोणताही व्हिडिओ बघायचा आहे, त्यामध्ये फक्त कमेंट करायचे आणि सांगायचे की सर मी ZPला कॉल केला होता, त्यांनी मला हे उत्तर दिलं, सर मी गिरीश महाजन साहेबांना कॉल केला होता, त्यांनी मला हे उत्तर दिलं, सर मी पोपटराव देशमुख साहेबांना कॉल केला, त्यांनी मला हे उत्तर दिलं, सर मी सचिवांना कॉल केला, त्यांनी मला हे उत्तर दिलं, किंवा काहींचे कॉल उचलले जाणार नाही तेही सांगा की सर मी कॉल केले त्यांनी कॉल उचलले नाही, सर मी कॉल केले होते त्यांना, त्यांच्याकडून मला रिप्लाय दिला गेला नाही. असे तुम्हाला जे प्रश्न आहे ते लिहून पाठवा. आणि महत्त्वाचं म्हणजे सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आपला हा पहिला दिवस मोहिमेचा, उद्याही मित्रांनो आपला दुसरा दिवस असणार आहे आणि उद्या मी सांगणार की कोणकोणत्या विद्यार्थ्यांना काय काय माहिती दिले.
जे जे विद्यार्थी माहिती देतील त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचे की सर मला हे उत्तर मिळालं, सर मला ते उत्तर मिळालं. ते मी तुम्हाला उद्या शेअर करणार आहे की कोणकोणत्या विद्यार्थ्याला काय माहिती दिली गेली, कॉल मोहिमेमध्ये काय माहिती त्यांनी सांगितली, कधीपर्यंत वेळापत्र संपूर्ण तुम्हाला माहिती प्रोव्हाइड करणार आहे. पण मोहीम यशस्वी झाली पाहिजे, वेळापत्र आलं पाहिजे, म्हणून मित्रांनो आज भरपूर विद्यार्थ्यांनी कॉल करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.